नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल भरभरून धन्यवाद. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. गेल्या आठवड्यात दोन बैठका पार पडल्यात, त्या गुप्त आहेत, त्यामुळं त्यात काय घडलं हे समजणं शक्य नाही. पहिली बैठक आहे रश्मी ठाकरे आणि आदित्य यांनी दिल्लीत जाऊन अमित शहांशी केलेली चर्चा, आणि नुकतीच दुसरी बैठक sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांनी सागर बंगल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीस यांच्याशी केलेली बातचीत. आपण काहीच तर्क करू शकत नाही, फक्त ही झाली पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे दोन गुप्त बैठका गाठ पडली ठका-ठका. दोन गुप्त बैठका गाठ पडली ठका-ठका. दोन बैठकांची चर्चा नाही, माध्यमांसाठी अदखलपात्र. कुणीच दखल घेतली नाहीये. दोन बैठकांची चर्चा नाही, माध्यमांसाठी अदखलपात्र. उजळ माथ्यांनी भेटले नाहीत, उजाडावी लागली रात्र. उद्देश गुलदस्त्यात, सगळ्यांची अळीमिळी गुपचिळी, माहीत असणाऱ्यांची बसली अचानक दातखिळी. रश्मी वहिनी आदित्यची अमितभाई भेट थेट दिल्लीत. खरंच वायफळ चर्चा नको इथं दादरच्या गल्लीत. दुसरी बैठक देवाभाऊची, मनात काहीतरी तगमग. सागरचा केला धावा, तिथं काकाताईंची लगबग. वहिनींची याचना दिसते आदित्यला सोडविण्यासाठी. काकांचे साकडे बारामतीत फटाके उडवण्यासाठी. आज ना उद्या पोलखोलमध्ये पटवापटवी दिसणार. फिल्डिंग नेमकी कशाला मिटवामिटवी असणार. मंडळी, ही होती छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.